पिंगा गर्लचा फसला प्लॅन, इंदुमती करणार वल्लरीचा सासूरवास. pinga ga pori pinga या मालिकेत एक रंजक वळण आलं आहे. पिंगा गर्ल्सनी वल्लरीच्या सासूची म्हणजेच इंदुमतीची खोटी भविष्यवाणी करून तिला गावी पाठवण्याचा प्लॅन केला होता. पण वल्लरीची सासू गावी न जाता पिंगा गर्लच्या घरामध्ये राहायला आली आहे. तर नकळतपणे प्रेरणाच्या तोंडातून सत्य बाहेर येतं आणि ते सत्य इंदुमती ऐकते. सत्य ऐकल्यावर इंदुमतीने सरळ सरळ पिंगा गर्ल्सना धमकी दिली आहे की ती आता वल्लरीचा सासूरवास करायला सुरुवात करणार आहे. पिंगा गर्ल्स आता काय करतील, वल्लरीची साथ देतील की तिच्या सासूला समजवतील, हे बघण्यासाठी कलर्स मराठीवरील पिंगा ग पोरी पिंगा ही मालिका नक्की बघा. मालिकेचा अपकमिंग ट्रॅक तुम्हाला कसा वाटतो हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional ह्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.